नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी आपल्याशी सगळ्यांशी संवाद साधण्याचा योग आला. कारणही तसंच आहे. सध्या आमचे समिधा प्रतिष्ठान आणि श्रीपूजक मंडळाचा मिळून जो कायमचा उपक्रम आहे दप्तर वाटपाचा, हा सुरू आहे आणि त्या दरम्यान काही शाळात जाणं होतंय, काही शिक्षकांशी बोलणं होतंय आणि सध्या एक मुद्दा महाराष्ट्रात खूप तापवला जायला लागला आहे, तो म्हणजे पहिली ते चौथी म्हणजे प्राथमिक विद्यार्थ्यांच्यासाठी त्रिभाषा सूत्र आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिंदी अनिवार्य केली असं विरोधक म्हणजे प्रामुख्यानं मनसैनिक आणि काँग्रेस हे हा गैरसमज पसरवत आहेत. म्हणजे वास्तविक इतक्या दिवसानंतर तो गैरसमज मिटायला पाहिजे होता, पण आजही काही मित्रांच्या वॉलवर मला त्या पोस्ट दिसल्यामुळं मुद्दाम हा व्हिडिओ करतोय, सगळ्यांना हे समजावं म्हणून. मुळात असं आहे की आपली जी शिक्षण पद्धत पहिली होती ही मेकॉले नावाच्या ब्रिटिश ऑफिसरनं तयार केलेली होती आणि त्याच्यामध्ये फक्त कारकून निर्माण करायची अशी ती पद्धत होती. ह्याच्यावर सत्तर वर्षात कधी विचारच झाला नाही की ह्यातनं निष्पन्न काय होते. म्हणजे जो मुलगा साधी आपली बॅचलर्सची डिग्री घेतोय त्याचा पुढं समाजात किंवा त्याला त्या डिग्रीचा कुठं व्यावसायिक उपयोग होतोय का नाही याचा विचारच केला गेला नव्हता आणि त्यामुळे वर्षानुवर्ष चाललेल्या या कारखान्यात बरेच बेरोजगार निर्माण होत होते. त्यामुळे या शैक्षणिक धोरणावरच पूर्ण साकल्यानं विचार करणं गरजेचं होतं आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकार आल्यानंतर त्याच्यावर विचार सुरू झाला, बरीच वर्ष खल झाला आणि नंतर आपलं राष्ट्रीय नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तयार झालेलं आहे. या धोरणामध्ये आपल्या आत्ताच्या असलेल्या परि ह्याच्यामध्ये सिस्टीममध्ये आमूलाग्र बदल करायचा प्रयत्न झाला आहे आणि त्याच्यामध्ये हे त्रिभाषा सूत्र, प्राथमिक शाळेमध्ये त्रिभाषा सूत्र आलं. आता त्रिभाषा सूत्र म्हणजे काय आहे, तर यापूर्वीही सहावीपासनं पुढं जे विद्यार्थी शिकतात अशांना तीन भाषा घेणं कंपल्सरी होतं. त्यातली एक marathi म्हणजे मातृभाषा, दुसरी इंग्रजी आणि तिसरी जी त्याला आवश्यक वाटते ती भाषा, असे त्याला पर्याय असायचे. तेच सूत्र त्यावेळेला ते प्राथमिकला नव्हतं, पण ह्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार हे सूत्र आता प्राथमिकला लागू झालं आणि त्याच्यामध्ये सुद्धा मातृभाषा, आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून इंग्रजी आणि त्याच्याबरोबर भारतातल्या अन्य भाषांपैकी कुठली एक भाषा असं धोरण ठरवण्यात आलेलं आहे. आता त्याचा गाजावाजा काय केला तर हिंदी अनिवार्य केली म्हणून. मुळात हे पूर्णपणे चुकीचं आहे, हिंदी अनिवार्य नाही आहे. त्याबाबत सरकारनं स्पष्टीकरण केलेलं आहे. त्याचा जो जी आर निघालेला आहे त्याच्यामध्येही उपसचिवांनी शिक्षण खात्याचे हे म्हटलेलं आहे की अनिवार्य नाही, ही तृतीय भाषा आहे आणि तृतीय भाषेमध्ये मराठीच्या व्यतिरिक्त marathi, hindi, English याच्या व्यतिरिक्त तुम्ही कन्नड, तमिळ, तेलुगू, पंजाबी, सिंधी, अर्धमागधी, मरा महाराष्ट्रीयन प्राकृत अशा अनेक भाषांचे पर्याय दिलेले आहेत.
फक्त विषय एकच असा आहे की जर एखाद्या शाळेमध्ये वीसपेक्षा कमी विद्यार्थ्यांनी एखादा विषय, एखादी भाषा निवडली तर त्याचं त्यांना प्रशिक्षण ऑनलाईन घ्यावं लागणार आहे. आणि ज्या शाळेमध्ये वीसपेक्षा अधिक विद्यार्थी, उदाहरणार्थ एक्स वाय एक्स शाळा आहे आणि त्याच्यामधल्या वीसपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी कोल्हापुरातल्या पंजाबी भाषा निवडली तर ती पंजाबी भाषा शिकवायला शिक्षक उपलब्ध करून देऊ असं शासनानं सांगितलेलं आहे. आता वास्तविक पाहता हे जे आक्षेप घेणारे सगळी थोतांड आहेत, ही सगळी या सगळ्यांची मुलं मुंबईतल्या मोठ्या मोठ्या इंग्रजी शाळेत कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली आहेत. कॉन्व्हेंटचा अर्थ एक वेगळा आहे, तो स्वतंत्रच विषय आहे. या कॉन्व्हेंटमध्ये शिकलेल्या ज्यांची मुलं शिकली ते आज marathi अस्मितेचा डंका वाजवत आहेत, विनाकारण वाजवत आहेत. marathi भाषेचा जर सगळ्यात जास्त सन्मान कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनं केला हे कोणीही नाकारू शकत नाही. marathi भाषेला अभिजात दर्जा हा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं दिलेला आहे, आपल्याला माहिती आहे. गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं marathi भाषा पहिली ते सहावी ते बारावी ही मुळातच कंपल्सरी ठेवलेली आहे. पहिली भाषा marathi, त्याच्यानंतर इंग्रजी आणि त्याच्यानंतर तुम्हाला निवडायची ती भाषा. त्याच पद्धतीनं ही त्रिसूत्री आता लागू केली गेलेली आहे. मुळात असं आहे की विषयाचा गांभीर्यानं अभ्यास करायचा नाही, लोकांच्यात गैरसमज पसरवून आपली पोळी भार भाजायला बघायची. हे अतिशय क्षुद्र दर्जाचं राजकारण सध्या महाराष्ट्रात चालू आहे, त्यातलाच हा प्रकार आहे. पण hindi अनिवार्य नाही, hindi तृतीय भाषेतली एक ऐच्छिक भाषा आहे, हे आपण सगळ्यांनी जाणून घेऊया.